नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
शिर्डी साईबाबा संस्थानच्या वतीनं एकशे चौदावा श्री रामनवमी उत्सव मोठ्या उत्साहात. शिर्डीत रामनवमी उत्सवाची कालपासून भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली आहे. आज उत्सवाचा मुख्य दिवस असल्यानं साई दर्शनासाठी लाखो भाविकांची मांदियाळी शिर्डीत दिसून येते. साईनामाचा जयघोष करत शेकडो पायी पालख्या शिर्डीत दाखल झाल्या. यंदाच्या वर्षी शिर्डी साईबाबा संस्थानच्या वतीनं एकशे चौदावा श्री रामनवमी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतोय. दरवर्षी शिर्डीसह पंचक्रोशीतील हजारो भाविक रामनवमी निमित्त शिर्डीत येतात. कोपरगाव येथील गोदावरी नदीतून कावडीनं पायी चालत आणलेल्या पाण्याची साई मंदिरात पुजाऱ्यांच्या हस्ते विधिवत पूजा करून साई मूर्ती आणि साई समाधीला मंगल स्नान घालण्यात आलेलं आहे. दरम्यान सकाळी काकड आरतीनंतर बाबांची पोथी, वीणा आणि प्रतिमेची भव्य शोभायात्रा काढण्यात आल्यानंतर उत्सवाच्या मुख्य दिवसाची सुरुवात झाली आहे. रामनवमी उत्सवाच्या पार्श्वभूमीवर साई मंदिराला आणि परिसराला फुलांनी सजावट करण्यात आली असून आकर्षक विद्युत रोषणाई देखील करण्यात आली आहे. तसंच यंदाच्या वर्षी मुंबई येथील द्वारकामाई मंडळाच्या वतीनं साई मंदिरच्या चार नंबर प्रवेशद्वारासमोर गणपतीची मूर्ती असलेला पन्नास फुटी देखावा साकारण्यात आलेला आहे. हा देखावा भाविकांचं लक्ष वेधून घेतोय. आकर्षक विद्युत रोषणाईनं सजलेली महाद्वाराची प्रतिकृती भाविकांच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरतीये. शिर्डीतील रामनवमी उत्सवात सहभागी होण्यासाठी देशभरातून भाविक येत असतात. तीन दिवस चालणाऱ्या या उत्सवातील ऊर्जा भाविकाला वर्षभर पुरणारी असते. उत्सवासाठी भाविकांची गर्दी लक्षात घेता आणि साई भक्तांना दर्शनाचा लाभ मिळावा यासाठी साई मंदिर दर्शनासाठी रात्रभर खुलं ठेवण्यात येणार आहे.